ज्वारीपासून आपण बरेच प्रकार बघतो. ज्वारीचे भाकरी, ज्वारीचे थालीपीठ, ज्वारीचे धिरडेसुद्धा बनवतो. पण आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या पिठापासून तयार केलेले नूडल्स. अगदी हेल्दी रेसिपी आहे, लहान मुलांना देखील आवडणार आहे. नमस्कार, मी रोहिणी तुमचे स्वागत करते रोहिणी होम किचनमध्ये. तर सुरुवात करूया. इथे मी 1.5 कप ज्वारीचं पीठ घेतले. थोडंसं मीठ टाकून आपल्याला ते आधी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम पाणी करून घ्यायचं आहे. इथे मी 3/4 कप गरम पाणी इथे सुरुवातीला वापरणार आहे. ते हळूहळू चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा गरज लागली तर पाणी आपल्याला मिक्स करत हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण फक्त हे मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर 15 ते 20 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पीठ थंड झाल्यानंतर हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. याचा गोळा वळेल इतपत आपल्याला मिक्स करायचं आहे. गरज वाटली तर पुन्हा पाणी टाकून आपल्याला हे पीठ थोडं सैलसर मळून घ्यायचं आहे. खूप कडक असं नाही, जेणेकरून याच्या नूडल्स तयार होतील इतपत आपल्याला हे पीठ सैल ठेवायचं आहे. आता तुम्ही पाहू शकतात आपलं पीठ जे आहे, कणिक जे आहे ते मळून झालेलं आहे. याचे दोन लहान लहान साईजचे मी गोळे तयार करून घेते. आणि आता इथे ज्या जाळीच्या भांड्यात आपल्याला वाफवायचे आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे नूडल्स खाली चिपकणार नाहीत. आणि मीडियम साईजची जाळी मी इथे वापरली आहे. सोऱ्यालासुद्धा इथे तेल थोडंसं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पिठाचा गोळा यामध्ये टाकून आपण याच्या नूडल्स पाडून घेणार आहोत या पद्धतीने. तर सगळीकडे गोल अशा या नूडल्स आपल्याला पसरवून टाकत राहायचं आहे. सोऱ्यातलं पीठ संपलं की पुन्हा सोऱ्यामध्ये दुसरा गोळा टाकून नूडल्स पाडून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या सर्व नूडल्स ज्या आहेत त्या टाकून झालेल्या आहेत. आणि आता आपण याला वाफवण्यासाठी ठेवूया. एकीकडे मी इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता पाणी छान गरम झाल्यानंतर नूडल्स वाफवून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून एक 15 मिनटं आपल्याला वाफवायचे आहेत आणि चेक करून घ्यायचे नूडल्स अशा पटकन तुटायला लागल्यात ती आपल्या नूडल्स व्यवस्थित शिजलेले आहेत. आता हे थंड करण्यासाठी ठेवूया. जर तुम्ही गरम गरमच या मोडायला घेतल्यात तर त्याचा लगदा होईल, त्या एक एक मोकळ्या होणार नाही. तर हाताच्या सहाय्याने असं आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. जर जास्त हाताला चिकटत असतील किंवा काय तर वाफवण्याच्या वेळी नूडल्सला वरतून थोडं ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं, म्हणजे त्या मोकळ्या होतील. पाहू शकतात नूडल्स अगदी मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. तर आता इथे मी गाजर घेतलं आहे, शिमला मिरची घेतली, लसूण बारीक कापून घेतलं आहे, पत्ताकोबी आहे, पातीचाच कांदा वापरलेला आहे, त्याला देखील उभा कापून घेतला आहे आणि कांद्याची पात आहे.
तर इथे तेल गरम झाल्यानंतर मी इथे लसूण टाकून घेतला आहे. अगदी अर्धा मिनिट परतून ज्या भाज्या आपण घेतल्या आहेत, गाजर, शिमला मिरची, कांदा, पत्ताकोबी, या सर्व भाज्या हाय फ्लेमवर मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर 1.5 चमचा मी रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस टाकून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला वाटलं तर तुम्ही चिली फ्लेक्सचा देखील वापर करू शकतात. आणि वरतून नूडल्स टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू चमच्याच्या सहाय्याने मिक्स करत राहायचं, नाहीतर नूडल्सच्या खूप तुकडे पडतील. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं जपूनच टाकायचं, ज्वारीच्या पिठातही आपण मीठ टाकलं आहे. त्यानंतर सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडं कमी घालायचं आहे. त्यानंतर वरतून थोडी कांद्याची पात टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनटं आपल्याला फक्त वाफेवर होऊ द्यायचं आहे कमी गॅस करून. आणि आपल्या नूडल्स मस्त तयार झालेले आहेत, छान आहेत. हेल्दी रेसिपी आजची आहे. कुठलाही खूप जास्त सॉसेसचा वापर नाही केला आहे, अगदी नॉर्मल केला आहे, त्याने टेस्ट खूप छान येते. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक केलं नसेल तर क्लिक करा, म्हणजेच अशा नवीन नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.